जय श्रीराम मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे कोल्हापुरी पैलवानांची थंडाई. त्यासाठी आपण कुंड्यामध्ये धने, बडीशेप, खसखस, वेलदोडे हा मसाला बारीक करून घेऊया. त्यानंतर बदाम, मगज बी घालून परत बारीक करून घेऊया. बारीक झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून वाटण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तयार झालेले वाटण फडक्यामध्ये काढून गाळून घेऊया. आणि शेवटी गुलाब पाणी व सेंद्रिय गूळ घालून मिक्स करून घेतले. मित्रांनो, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुमच्याकडे कुंडा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बनवू शकता आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा.